Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सातपूर परिसरातील युवा नेतृत्व, समाजकार्य आणि जनसंपर्कात सक्रिय असलेले गौरव नंदुशेठ जाधव यांचा अभिष्टचिंतन सोहळा आज दिनांक वीस जुलै रोजी सातपूर येथील मसाला झोन या ठिकाणी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या सोहळ्याचे खास आकर्षक ठरले ते विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती आणि त्यांच्या मनमोकळ्या शुभेच्छा. गौरव जाधव हे माजी नगरसेवक नंदू शेठ जाधव यांचे सुपुत्र तसेच माजी नगरसेवक मधुकर शेठ जाधव यांचे पुतणे असून जाधव कुटुंबियांचा सामाजिक कार्यातील वसा गौरव शेठ जाधव यांनी पुढे चालवण्याचा निर्धार यावेळी स्पष्टपणे दिसून आला. कार्यक्रमात उपस्थित असलेल्या मान्यवरांनी गौरव शेठ यांना पुढील यशस्वी, आरोग्यदायी आणि सामाजिक योगदानाने परिपूर्ण जीवनासाठी शुभेच्छा दिल्या. आपल्या मनोगतात मान्यवरांनी गौरव जाधव यांच्याकडून जाधव कुटुंबियांनी समाजासाठी केलेल्या कार्याची उजळणी करत गौरव यांनीही तेच कार्य पुढे नेण्याची अपेक्षा व्यक्त केली. यावेळी नंदुशेठ जाधव यांनी गौरव शेठ विषयी बोलताना सांगितले की गौरवचा वाढदिवस आम्ही नेहमीच सामाजिक जाणीव ठेवत आदिवासी पाड्यावर, अनाथ आश्रमात, गरीब वस्त्यांमध्ये साजरा करतो. मात्र यंदा त्याच्या मित्रपरिवाराच्या आग्रहास्तव थोड्या वेगळ्या पद्धतीने धुमधडाक्यात साजरा करण्याचा निर्णय घेतला आहे. या कार्यक्रमात जाधव कुटुंबातील सर्व महिला, बालगोपाल, नातेवाईक तसेच सातपूर परिसर परिसरातील व पंचक्रोशीतील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अखेरीस केक कापताना नगरसेवक गौरव शेठ जाधव असा उल्लेख झाल्याने उपस्थितांमध्ये एक वेगळाच उत्साह आणि कौतुकाचे वातावरण अनुभवायला मिळाले. Maharashtra Kranti News साठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, सातपूर, नाशिक.
आज वीस वीस जुलै या तारखेला माझा मुलगा गौरव यांचा वाढदिवस असतो. खरं तर वाढदिवस हे नाम मात्र असतं आणि वाढदिवस आम्ही शक्यतो छोट्या खाणी करत असतो आणि कायम मग कोणाचा आमच्या मुलाचा असेल, आमचा स्वतःचा असेल, आमच्या कुटुंबातला कोणाचाही वाढदिवस असो, तो आम्ही शक्यतो ऐंशी टक्के हा अनाथ आश्रममध्ये जाऊन आम्ही वाढदिवस करत असतो. त्यातल्या त्यात मग आदिवासी पट्ट्यात जाऊन किंवा आपल्या ग्रामीण भागामध्ये जाऊन त्यांचा त्यांना एकत्र करून आम्ही हा वाढदिवस करत असतो. परंतु आज जो आज वाढदिवसाचं निमित्त की आमचे जे हितचिंतक आहे, आमचे गौरवचे जे कार्यकर्ते आहे, त्यांनी ठरवलं की आपल्याला या ठिकाणी आज वाढदिवस करायचा आहे आणि त्यांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि या वाढदिवसानिमित्त मला एकच सांगायचं का वाढदिवस हा वर्षातला आपल्या आयुष्यातला एक दिवस एक वर्ष कमी होत असतं, परंतु आपलं कमी होण्यापेक्षा आपण आयुष्यात किती काम केलं आणि याच्या पुढं किती चांगलं काम करायचं याचा एक ते आठवण म्हणून हा वाढदिवस करत असतो. आणि म्हणून मी माझ्या मुलाला गौरवला जास्त काही करायची त्याला कष्ट करायची काही हे नाही, कारण फक्त आयत्या पिठावर रेषा ओढायच्या आहे, पण त्या रेषा सुद्धा ओढत्या आल्या पाहिजे. नाही तर आपण पाहत असतो की मुलं, आजकालची मुलं कुठंतरी वेगळा आदर्श घेऊन वेगळे विचार मांडतात, पण माझा मुलगा एक वेगळ्या अर्थाने एक वेगळं असं विचार मांडत असतो आणि सामाजिक कामात त्याला खूप रस असल्यामुळे तो माझ्याच पायावर पाय ठेवून आजपर्यंत काम करत आलेला आहे. याच्या पुढे सुद्धा मी अपेक्षा करेल का सामाजिक काम करत असताना एक निष्ठा आणि एक एकत्रितपणा आणि एक एक वचनी माणसाने राहावं असं त्याला मी नक्कीच सांगणार आहे. आणि म्हणून सामाजिक काम करत असताना परत एकदा मी सांगेल का कोणत्याही प्रकारचा गैरप्रकार आपल्या हातून होणार नाही याची मी त्याला काळजी घ्यायला लावीन. परत एकदा मी त्याला माझ्या आपल्या सा ज्यांनी ज्यांनी या दिवसा वाढदिवसाला त्याला शुभेच्छा दिल्या त्यांना खऱ्या अर्थाने त्यांनाही धन्यवाद देतो. अनेक राजकीय मंडळी असतील, सामाजिक मंडळी असेल, आबापा मंडळ असेल, मित्र परिवार असेल, संपूर्ण मंडळ आपल्या हितचिंतक या ठिकाणी आले आणि गौरवला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल त्यांचे मी खऱ्या अर्थाने आभार मानतो. आणि परत एकदा गौरवला परत पुढील आयुष्य सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचे जावो अशी आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना करतो, थांबतो. धन्यवाद.
उपस्थित सर्व क्षेत्रातले मान्यवर, मी परमेश्वराच्या चरणी अशी प्रार्थना करेन की त्या पद्धतीने हा वारसा पुढे चालला आहे, तसं उद्योगधंदे करून जमणार नाही, त्या माध्यमातून आपण सक्षमतेने सेवा केलेलीच आहे. पण त्या आपल्या पावलावर पाऊल नाही नंदुशेठ, आपल्या पावलापेक्षा दोन पावलं पुढं हे लेकरं अतिशय गतिमान पद्धतीने गेले. आपले संस्कार आणि आपल्या रूढी परंपरा त्यांनी कधी स्वीकारल्या तुम्हाला मला कळलं नाही. ह्या रूढी परंपरा जतन करण्याबरोबर आता थोडंसं काही वेळा वेळेच्या अभावी का होईना, वयामानाने का होईना, आपण वयोवृद्ध नाही झालो पण ज्येष्ठ झालो, ज्येष्ठतेच्या माध्यमातून का होईना थोडं कमी पडतो. लेकरं मात्र आता उदंड झाले, हे कानाकोपऱ्यात फिरतायत. आपण फक्त सर्व धर्म समभावाची घोषणा केली आहे, हे मात्र प्रामाणिकपणे त्याची अंमलबजावणी आहे. अशा लेकरांना तुमच्या माझ्या माध्यमातून आपण आशीर्वाद दिले पाहिजे.
निश्चित आहे, चुकीचं काम केल्यावर आपण कान धरतोच, मात्र आता कान धरण्याची वेळ गेलेली आहे. अधिकाऱ्याची थाप त्यांच्या डोक्यावर आणि पाठीवर मारली पाहिजे. म्हणून तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. मग आम्ही त्यांचं तुमचे दोघे आहोत, येऊ द्या. या लेकरांनी त्यांना आपला वारसा पुढं नेलं पाहिजे आणि ते नेत आहे सक्सेसफुली. ठीक आहे, शिवजयंतीच्या माध्यमातून थोडंसं इकडे तिकडे काही बदल केला असेल, परंतु त्याची उणीव मात्र आपण आगामी महानगरपालिकेमध्ये कोणत्या ना कोणत्या माध्यमातून कशी ना कशी जाधव परिवार आपण केली पाहिजे असं मला वाटतंय. मग मिलन पार्कावर गेले असेल, गटर बाकडी कामं गेलेली असेल किंवा पी एम असेल, आम्ही जातीवाद धर्मवाद पाहत नाही. त्यांच्याबरोबर त्यांचे विषय आपल्याकडे खरं असतं, परंतु आमची मैत्री आम्ही जपतो. ते आतून असेल, बाहेर असेल, उघडपणे असेल, तिथे काही घाबरायला कारण नाही. तुझ्या इच्छा, तुझ्या स्वप्न, तुझ्या अपेक्षा सर्व परिपूर्ण हो. ते वारंवार सांगत असतो की वाढदिवसाचं निमित्त महत्वाचं. वर्षभराचं चिंतन आणि मनन करायचं आहे, अवलोकन करायचं आहे. वर्षभराच्या कालावधीमध्ये आमच्या कुठल्या चुका झाल्या त्या गतिमान पद्धतीने आपण सुधारायला कळत नकळत होतात, काही वेळा होतच नाही, परंतु झाल्या तरी आपण सुधारायचा प्रयत्न करावा आणि जे चांगलं काम आहे त्यापेक्षा अतिशय गतिमान पद्धतीने आपण काम करावं अशी अपेक्षा करतो. पुढील भावी वाटचालीत खूप खूप शुभेच्छा. तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय संविधान, जय महाराष्ट्र.
सुप्रभात. आज आपल्या सगळ्यांचा लाडका गौरवजी जाधव यांचा वाढदिवस आहे. या निमित्ताने उपस्थित असलेले सर्वच, त्यांच्या परिवारावर प्रेम करणारे सर्व आप्तेष्ट मित्रपरिवार, त्याचबरोबर नंदुशेठ जाधव, सर्व मान्यवर, आपल्या सगळ्यांच्या वतीने सर्वप्रथम मी गौरवला खूप मनापासून शुभेच्छा देते. खरं तर जाधव परिचित जाधव परिवार हा सर्वांना चांगला परिचित आहे. इथे बांधकाम व्यवसाय असेल किंवा सामाजिक कार्यात सतत पुढे असेल किंवा कुठलाही सण उत्सव ते अतिशय उत्साहाने साजरे करत असतात. खरं तर गौरवचा खूप मोठा हात यामध्ये आहे, कारण कोणतंही कार्य पार पाडायचं असेल तर त्यामागे अनेक शक्ती लागते आणि त्या पद्धतीने गौरव मग गणेश उत्सव असेल किंवा नवरात्र उत्सव असेल, धार्मिक कार्यक्रम असेल, बांधकामाचं सर्व काम असेल, हे सर्व तो स्वतः जबाबदारीने पार पाडत असतो आणि त्यामुळे खरं तर पक्षीय राजकारणात सुद्धा अत्यंत सक्रिय असा गौरव आहे. त्यामुळे मी पुढील वाटचालीसाठी खूप मनापासून गौरवला शुभेच्छा देते. आपल्या सगळ्यांच्या वतीने सदिच्छा देऊन थांबते. धन्यवाद. जय श्रीराम.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.